आजच्या कोविडच्या परिस्थितीमध्ये न भीती बाळगता मी माझ्या सगळ्या रुग्णांना तपासतोय, बिनधास्त तपासतोय आणि म्हणून माझ्याजवळ कोरोना आसपाससुद्धा फिरकलेला नाही आहे. केवळ मीच नाही तर माझा स्टाफ आणि माझ्याकडे जे विद्यार्थी येतात, डॉक्टर शिकायला येतात, त्यांना देखील कोरोनाची बाधा झालेली नाही. गेल्या 1.5 वर्षाचं सांगतोय. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतोय की मी स्वतः नेमकं काय काय खातोय आणि कसं खातोय, म्हणजे माझी दिनचर्या कशी आहे हे काही जणांना जाणून घ्यायचं आहे. सर्वसामान्य लोकांप्रमाणेच माझी दिनचर्या आहे. एक सामान्य माणूस मी आहे, सामान्य घरात राहतो. आमचं घर स्लॅबचं नाही, कौलारू घर आहे. आमच्या घरामध्ये चूल आहे, तसाच गॅस सिलेंडर पण आहे, कोटा फरशी घातलेलं फ्लोरिंग पण आहे. सकाळी 6-7च्या दरम्यान मी उठतो, त्यानंतर सगळी अन्निकं करायची आणि अन्निकं उरकल्यानंतर व्हॉट्सअपचे मेसेज बघायचे. काही जणांचे फोन येत असतात, फोन अटेंड करायचे. काही जणांना उत्तरं देता येतील त्यांना उत्तरं द्यायची, किंवा जर घरातनं कॉल आला तर नाश्ता करायला जायला मदत करायची. नाश्ता काही असतो. सकाळी उठल्या उठल्या आमच्या घरात कोणीही, म्हणजे आमच्या घरामध्ये मी आहे, माझी पत्नी आहे, माझा मुलगा आहे आणि माझी सून आहे, चौघंजण आम्ही राहतोय. माझी मुलगी शिक्षणासाठी गुरुकुलमध्ये बाहेर राहते. आम्ही चौघंजण असतो. आमच्या चौघांचा नाश्ता आम्ही सकाळी नाश्ता न करता जेवण स्वरूपातच करतो. सकाळी आम्ही कोणीही चहा घेत नाही, कॉफी घेत नाही, सरबत पित नाही, पाणी घेत नाही, ज्यूस पित नाही, काही खात नाही. सकाळी उठल्यानंतर थेट 10 वाजता जेवणाच्या ताटावरच बसतो. जेवण म्हणजे प्रत्यक्ष आमटी भात आणि भाजी भाकरी असते का? अजिबात नाही. सकाळचा जो न्याहारी हा प्रकार आहे, या प्रकारामध्ये आमच्याकडे कधीतरी उपीट असतं, कधीतरी पोहे असतात, कधीतरी इडली असते, कधीतरी मसाला डोसा हा प्रकार असतो, कदाचित थालीपीठं केलेली असतात, किंवा काही वेळा मऊ भात असतो, काही वेळा पेज असते, काही वेळा झुणका भाकरी असते. सामान्य लोकांच्या घरात जसं असतं तसंच असतं, काहीही विशेष नाही. प्रत्येक वेळेला सॅलेड आणि फळं असतातच असं नाही. मोड आलेली कडधान्य आमच्या घरात फार क्वचित 6 महिन्यातनं एखाद्या वेळेला मोड आलेलं, ते सुद्धा मिसळ करायची असेल तरच वापरलं जातं. बाकी आम्ही कडधान्य शिजवून वापरतो, भिजवून वापरतो, नुसती मोड आणून आणि कच्ची कधीच नाही. नाश्ता करत असताना एक आमचा मात्र आम्ही लक्षात घेतो की नाश्ता करत असताना जर पोहे असतील तर ते एक डिश पोहे पुरत नाहीत, मला 2 ते 3 डिश पोहे भरून घ्यायला लागतात, कारण माझं जेवण काल संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान पूर्ण झालेलं आहे. रात्री मी काहीच खात पित नाही आहे आणि त्यामुळे सकाळी मी आग खाऊ की वाघ खाऊ अशी पोटात भूक असते. आणि ही भूक भागण्यासाठी, कारण मला पुन्हा लढाई करायची आहे, 50 पेशंट पुढे तपासायचे आहेत, त्यांच्याशी बोलायचं आहे, प्रत्येकाशी तेच तेच बोलायचं आहे आणि हेच सगळं सांगायचं आहे की जेवण सकाळी लवकर करा, जेवणामध्ये तेल तुपाचा वापर भरपूर करा, जेवताना तुमचं चित्त अन्नावरच ठेवा, कुठेही TV लावून तुम्ही जेवू नका किंवा फोन अटेंड करू नका. ही सगळी पथ्य मात्र मी निश्चितपणे पाळतो. जेवायला सुरुवात केलीत की तुमचं लक्ष सगळं त्या जेवणामध्ये असू देत. म्हणजे ज्याला आपण षड्रसात्मक आहार म्हणतो तसं काही अगदी परिपूर्ण असतं प्रत्येक खेपेला असं नाही आहे, परंतु आपण रस निर्माण करायचा असतो त्याच्यामध्ये. जेवण काहीही असू देत, नाश्ता पाणी काही असू देत, नावं न ठेवता खा. सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, तुमच्यासमोर काय तुमच्या नशिबाने वाढलेलं आहे त्यातच तुम्हाला आनंद मानायचा आहे. अगदी प्रत्येक वेळेला गोड, आंबट, खारट, तिखट, कडू, तुरट मिळेलच असंही नाही आहे. काही वेळा अपथ्य पण होतं, दही पण असतं, काही वेळा खूप जळजळीत लसणीसारखी चटणी पण असते, कदाचित सॉससुद्धा असतं. मुलाला आवडतं म्हणून त्याच्यामध्ये ते पेरी पेरी बेरी बेरी असा मसाला घातलेला सुद्धा काही वेळा असतं. हे सगळं वर्ज्य नाही आहे. अन्नम न निंद्यात हा उपनिषदातला एक श्लोक मला आठवतो. अन्नाला कधीही नावं ठेवू नका. जे तुमच्यासमोर तुम्हाला दैवाने दिलेलं आहे ह्याला नमस्कार करा. श्री गुरुदेव दत्त म्हणा, श्रीराम समर्थ असं म्हणा, किंवा तुमच्या कुलदेवीचा जप करा, किंवा वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असा एखादा श्लोक म्हणा. अन्नदेवतेला नमस्कार करा आणि सांगा की हे अन्नदेवते, तू माझ्यावर प्रसन्न हो, मी हे जे अन्न खाणार आहे ह्या अन्नातून माझ्या शरीराला पोषक असतील असे सगळे अंश तू निर्माण कर आणि मला ते उपयोगाला येतील अशा रीतीने तू त्याला रूपांतरित कर. भगवान सूर्यनारायण काळजी घेणारे आहेतच, आरोग्यम भास्करादिच्छेत असं ते सांगतायत. आकाशात जेव्हा सूर्य असतो तेव्हा आपण काही खाल्लं तरी आपल्याला ते सहज पचतं असं आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे मी काय खातोय ह्याची चिंता मला करण्याची आवश्यकताच नाही आहे. अहम वैश्वानरो भूत्वाम प्राणिनाम देहमाश्रितम असं भगवान विष्णू जर सांगतायत, तुमच्या पोटामध्ये अवतीर्ण झालेला जो जाठराग्नी स्वरूप भूक आहे तो मी स्वतः आहे असं जर भगवंत सांगतायत तर खाताना शंका घेण्याची कशाला आवश्यकता? मग हे थालीपीठ आहे, या थालीपीठात मिरची आहे, ती मिरची चालेल का, मग तो टोमॅटो चालेल का, त्याची साल चिकटली तर काय होईल आणि ती मिरची मला अल्सर तर निर्माण असा विचारच करायचा नसतो. जे समोर असतं त्याला नमस्कार करून खाल्लं की सगळं अन्न तुम्हाला पचणार आहे. आता पाश्चिमात्य लोक त्यांच्या न्याहारीमध्ये अंडी खातात, पाव खातात, चालतंय, पचतंय त्यांना, त्यांचं आयुष्य काही कमी नाही आहे, त्यांच्याकडे 100 वर्ष जगणारी मंडळी आहेत. देशानुसार आहार ही आपल्याकडची संकल्पना आहे. मी ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशात जे अन्न उपलब्ध आहे ते अन्न खायचं, मनात भीती न बाळगता खायचं की ते सगळं पचणार आहे. हा माझा सकाळचा नाश्ता झाला, न्याहारी झाली. यानंतर काय करायचं आहे? हां, न्याहारी करण्यापूर्वी आंघोळ करणं आवश्यक आहे. हे आंघोळ सगळं आटपूनच देवाला नमस्कार करून अन्नग्रहणाला सुरुवात करायची. तृप्तीचा ढेकर आला <laughs> की थांबायचं, तयारी करायची आणि दवाखान्यात जायचं. दवाखान्यात पेशंट असतात, 40-50 पेशंट असतात. मास्क न वापरता किंवा सॅनिटायझर न वापरता प्रत्येक पेशंटला मी हात लावून तपासतोय. दवाखान्यात गेल्यानंतर कटाक्षाने माझ्या दवाखान्यात मी जिथे बसतो त्या रूममध्ये धुरी पेटलेली आहे की नाही हे मी बघतो. गाईचं शेण आणि त्याच्यापासून तयार झालेला जो धूर आहे हा धूर त्या खोलीमध्ये भरलेला आहे की नाही, नाहीतर मी माझ्या असिस्टंटना सांगतो की मला जरा तिथे अग्नी तयार करून द्या. अग्नी आणि सूर्य हे दोन प्रत्यक्ष देवता आपल्यासमोर आहेत आणि या जर देवता असतील आपल्याला काळजीचं काही कारणच नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये, आजच्या कोविडच्या परिस्थितीमध्ये न भीती बाळगता मी माझ्या सगळ्या रुग्णांना तपासतोय, बिनधास्त तपासतोय आणि म्हणून माझ्याजवळ कोरोना आसपाससुद्धा फिरकलेला नाही आहे. केवळ मीच नाही तर माझा स्टाफ आणि माझ्याकडे जे विद्यार्थी येतात, डॉक्टर शिकायला येतात, त्यांना देखील कोरोनाची बाधा झालेली नाही. गेल्या 1.5 वर्षाचं सांगतोय. ईश्वराची कृपा आहे, साधना आहे, उपासना थोडीफार करायची असते. आलेल्या प्रत्येक रुग्णाला काही ना काहीतरी व्यायाम मी सांगतो, तो सांगत असताना मी त्यांना तो करून दाखवतो आणि त्याचाही फायदा होतो. काही जणांना अनुलोम विलोम दाखवतो, काही जणांना भ्रामरी दाखवतो, काही जणांना ओंकार दाखवतो, काही जणांना नमन मुद्रा दाखवतो, काही जणांना कपालभाती दाखवतो, उज्जयी दाखवतो. हे प्रकार जरी केले तरी माझा व्यायाम पूर्ण होतो. माझी भारतीय बैठक आहे, टेबल खुर्चीवर मी बसत नाही, मांडी घालून बसतो, कधीतरी वज्रासनात बसतो. गेल्या गेल्या लगेच जेवण झालेलं आहे, मग दवाखान्यात आल्यानंतर मी वज्रासनात बसू शकतो, हा माझा फायदा. त्यामुळे भारतीय बैठकीवर मी बसतो, कधीतरी पद्मासनामध्ये बसतो, कधीतरी साधी मांडी घालून बसतो, कधीतरी एक मांडी घालून बसतो, कधीतरी पाय जोडून बसतो, या बाजूला बसतो, या बाजूला बसतो. त्यामुळे माझे पाय आणि मांड्या मोकळ्या राहतात, हलके राहतात, कमरेवर लोड येत नाही. मला टेकायला छानपैकी तक्क्या आहे, हात ठेवायला उशा मी ठेवलेल्या आहेत आणि समोर छानपैकी दिवाणजींचं जसं टेबल असतं त्या पद्धतीमध्ये टेबल पण आहे. त्यामुळे मी खूप कम्फर्टेबली काम करतो, कुठचाही ताण न घेता काम करतो. आणि संध्याकाळी 4 वाजता मला भूक लागायला सुरुवात होते, परंतु 4:30-5पर्यंत माझे पेशंट असतात. ते पेशंट बघून घरी जातो, छान आंघोळ करतो, सगळे कपडे धुतो आणि त्यानंतर जेवायला येऊन बसतो. 5:30 वाजलेले असतात. या जेवणामध्ये भात असतो, भाकरी असते, आमटी असते, एखादी कोशिंबीर असते, असलीच तर एखादी उसळ असते, नसली तरी काही नसतं. लोणचं मात्र प्रत्येक जेवणात असतं, आईनं घातलेलं लोणचं असतं आणि या लोणच्याची चव फारच सुंदर असते. लोणचंही औषधी आहे, तशी चटणीही देखील औषधी आहे. त्यामुळे या चटणी लोणचं हे देखील असतं. कधीतरी पापडसुद्धा तळून घेतलेला असतो, भाजूनसुद्धा घेतलेला असतो. अशा रीतीने माझं संध्याकाळचं जेवण पूर्ण होतं आणि हे जेवण पूर्ण झालं की पुन्हा 15-20 मिनिटांमध्ये जे काही मेसेज आलेले असतील हे मेसेज बघायचे, त्यांची उत्तरं द्यायची आणि पुन्हा संध्याकाळी 7 वाजता दवाखान्यात जायचं. ते रात्री 10, 10:30पर्यंत पुन्हा लढाई सुरू असते. 10:30 वाजता घरी आलं की आंघोळ करायचं आणि पुन्हा एक तासभर या व्हॉट्सॲपवर गुंग होऊन राहायचं, कारण पर्यायच नाही आहे. आरोग्यदूत या नावाचे माझे जवळजवळ 25 गट आहेत. दामले उवाचचे 9 गट सुरू आहेत. आरोग्य टीप नावाने वैद्यांसाठी 5 गट आहेत आणि भारतीय गुरुकुल परिवार नावाचं आणखीन एक प्रकरण आहे, त्याच्यात जवळजवळ 1000पेक्षा जास्तीच सदस्य आहेत. या सगळ्यांच्या जसा वेळ मिळेल, जेवढा वेळ मिळेल तेवढा देण्याचा मी प्रयत्न करतो. नाहीतर आमचे सगळे ॲडमिन जे आहेत हे अतिशय चांगली कामगिरी करतायत. त्यांच्या जीवावरच तर आपण आयुर्वेदाचा प्रसार प्रचार आणि आरोग्याची सेवा करण्याची संधी मिळते. म्हणून मला स्वतःला आरोग्यदूत म्हणून घ्यायला खूप आनंद होतो. धन्यवाद.